नमस्कार, मी रूपाली भोसले, म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी संजना. तुम्ही मला ओळखता, मीही तुम्हाला ओळखते आणि मला असं वाटतं की आपल्या नेत्याला सुद्धा आपण ओळखतो. 20 तारखेला वोटिंग आहे. मी माझा अधिकार आणि माझं कर्तव्य नक्कीच बजावणार आहे. तुम्ही सुद्धा प्लीज घरातनं बाहेर पडा. सुट्ट्या आहेत, सुट्ट्या काढा आणि वोटिंग करा. योग्य व्यक्तीला निवडून आणणं हा आपला अधिकार आणि आपलं कर्तव्य सुद्धा आहे. पण हे सांगण्यामागचा उद्देश किंवा हेतू हाच आहे की आपण फक्त एवढंच म्हणतो की अरे हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे आणि हे केलं पाहिजे. पण हे तेव्हाच घडेल ना जेव्हा आपण योग्य व्यक्तीला त्या जागी आपण बसवू शकू, तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी घडतील. बाळासाहेबांचे जे विचार होते आणि आहेत आजही, तेच विचार मला एकनाथ साहेबांमध्ये दिसतात. तेच विचार धरून आणि त्याच विचारांवरती चालून मला असं वाटतं त्यांनी बरीच कामं केलेली आहेत आणि अजूनही सातत्याने करू पाहतायत. सेवानिवृत्त झालेल्या लोकांसाठीचं काम असू देत, म्हणजे त्यांच्या पेन्शन्सच्या गोष्टी असू देत किंवा मग महिलांसाठीचं आरक्षण असू देत किंवा महिलांसाठी 50% सवलत असू देत किंवा मग मराठा आरक्षणाची गोष्ट असू देत. मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्याला दिसतात ना होत असताना, तेव्हा नक्कीच आपला देश किंवा आपली जी सिटी आहे किंवा आपलं जे शहर आहे ते एका प्रगतीच्या वाटचालीकडे चाललंय असं आपल्याला नक्कीच वाटतं. पण त्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून एकत्र येऊन सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे मला असं वाटतं की धर्मवीर दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरे ह्यांच्या विचारांनी घडलेले आपले एकनाथ साहेब आणि त्यांच्या विचारातनं घडलेलं हे हिंदुत्व, मला असं वाटतं हे पुढे तसंच जायला हवं आणि पुढे ह्यांचा झेंडा फडकायला हवा. आणि बरं, आता तुम्ही हेही म्हणाल की इलेक्शन आले की सगळेच नेते दिसतात आपल्याला, पण नाही. म्हणजे साहेबांबद्दल मी नक्कीच हे म्हणायला आवडेल मला, जो जनतेचा नेता असतो ना, जो जनतेला असा जवळचा वाटतो किंवा कोणताही माणूस, मग तो कोणी असू देत, मग ते सेलिब्रिटीज असू देत, नॉन सेलिब्रिटीज असू देत, कोणी असू देत, ते त्यांच्यापर्यंत सहज पोहोचू शकतात. ते खरंच जनतेचे सेवक म्हणून काम करतात. मला माझा हा जो काही देश आहे, मी ज्या ज्या शहरात राहते, मुंबईत राहते, माझा जन्म मुंबईचा, मी माझी कर्मभूमी मुंबई आहे. मला या माझ्या घराला अजून सुंदर झालेलं बघायला नक्कीच आवडेल. माझ्या पुढच्या पुढच्या जनरेशनने एक व्यवस्थित, एक छान, सेफ, सुंदर शहरात कशाला जायचं बाहेर, म्हणजे त्यांनी येऊ दे की फिरायला आणि त्यांनी म्हणू दे की बघा काय सुंदर आहे, काय काय सिक्युरिटी आहे, काय साफसफाई आहे, काय ब्रिजेस आहेत, काय रस्ते आहेत, काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे त्यांनी म्हणू देत की आपण जाऊन कौतुक करतो त्यांच्या देशाचं, मग त्यांनी आपल्या देशात येऊ दे. आणि ते ते सगळं करण्यासाठी हे सगळे दिवस रात्र अहोरात्र मेहनत करतायत आणि त्यांना सपोर्ट करण्याचं काम नक्कीच आपलं आहे. 20 तारखेला वोटिंग आहे. मी माझं कर्तव्य आणि अधिकार दोन्ही जाऊन बजावणार आहे, कारण माझं एक मत मला माहिती आहे खूप गोष्टी बदलू शकतं. तसं मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करते, प्लीज 20 तारखेला वोटिंग करा आणि आपल्या माणसाला आपल्या जागी पुन्हा विराजमान करा, म्हणजे त्याची ती जागा हलली नाही पाहिजे. हीच माझी सगळ्यांना विनंती आहे. Thank you so much. Jai Maharashtra.